क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
विद्यापीठामध्ये राबवलेल्या राज्य मूल्यांकनात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला शेवटचे स्थान मिळाले. राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाने सेवा शर्ती कार्यक्रमाअंतर्गत सरकारी अकृषी विद्यापीठामध्ये राबवलेल्या मूल्यांकनात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला शेवटचे स्थान मिळाले आहे. गडचिरोलीचे गोंडवाना विद्यापीठ अव्वल स्थानी तर मुंबई विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठाने दुसरे स्थान पटकावले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी जाहीर झालेल्या NIRF रँकिंगमध्येही पुणे विद्यापीठाची घसरगुंडी झाली होती. आता शासनाच्या मूल्यांकनातही विद्यापीठाची वाईट कामगिरी दिसून आली आहे. उच्च व तंत्रशिक्षण विभागाने राज्यातील 13 सार्वजनिक अकृषी विद्यापीठाच्या कामकाजाची तपासणी केली. या उपक्रमात विभागाने विविध निकषाच्या आधारे विद्यापीठाच्या कामगिरीचे मूल्यांकन केले. या उपक्रमासाठी विद्यापीठाकडून कोणतेही अर्ज किंवा माहिती मागवली गेली नाही. सरकारकडे सादर केलेल्या माहितीच्या आधारे सन 2024-25 या शैक्षणिक सत्रातील कामकाजाचे मूल्यमापन केले गेले. अर्न्स्ट अँड यंग कंपनीची मदत घेऊन हे मूल्यमापन केले गेले. कामकाजाचा आकृतीबंध, सेवा प्रवेश नियम, सर्व सर्वांगांची अद्ययावत ज्येष्ठतासूची, पदोन्नतीने नियुक्ती, सरळसेवा नियुक्ती, रिक्तपद स्थिती, बिंदू नामावली प्रमाणीकरण, अनुकंपा नियुक्ती, IGOT पोर्टलवर नोंदणी आणि 5 अभ्यासक्रम पूर्ण करणे आणि सर्व कर्मचाऱ्यांचे सेवापुस्तक अद्ययावत व डिजिटल करणे असे निकष निश्चित करण्यात आले होते. या सर्व निकषांचे मिळून 100 गुण होते. या सर्व आघाड्यांवर उत्तम कामगिरी करीत गोंडवाना विद्यापीठाने 68 गुण प्राप्त करीत राज्यात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. त्यापाठोपाठ मुंबई विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर यांनी प्रत्येकी 66 गुणांसह द्वितीय स्थान मिळवले आहे. पुणे विद्यापीठाला 42 गुणांसह यादीत अंतिम स्थान मिळवावे लागले आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.